भडगाव रोडवरील आनंदविहार अपार्टमेंटमधील नियोजित बारला नागरिकांचा विरोध. मनसेच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी दिली उत्पादन शुल्क कार्यालयावर धडक. नागरिक आणि अधिकाऱ्यांच्यात उडाली शाब्दिक चकमक. गडहिंग्लज शहरातील भडगाव रोडवरील आनंदविहार अपार्टमेंटमध्ये सुरू होणाऱ्या नियोजित बार विरोधात नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेतृत्वाखाली राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या गडहिंग्लज कार्यालयासमोर नागरिक आणि अधिकारी यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले, संग्राम सावंत, प्राध्यापक PD Patil आदींनी अधिकाऱ्यांवर शब्दांचा भडीमार केला.
काय झालंय, निर्णय घेत नाही, पण तुमची दादागिरी जास्त चालली त्यांच्याबरोबर.
तसं काही नाही साहेब, तसं काहीच नाही
हे स्ट्रक्चर चांगला आहे, हे तुम्ही काय करता,
नाही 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 नाही, दोन गोष्टी नाही
नाही साहेब, असं
हे कसं करता,
नाही, यांनी दोन गोष्टी केलेल्या आहेत.
तसं काय.
तुम्ही लिगली साहेब.
ऐका, तुम्ही एक पहिलं पत्र दिलं, नंतर एक पत्र दिलं, नंतर एक पत्र दिलं, स्मरणपत्र तुम्ही काढले.
हां हां हां, बरोबर. हां,
हे स्मरणपत्र कशाच्या आधारे काढलं?
कशाच्या आधारे काढलं? सेवा हमी कायदा आहे 2015चा, त्याच्यानुसार ॲप्लिकेशन आल्यापासून 2 महिन्याच्या आत ते लायसन आपल्याला द्यायला लागतं.
हां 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 हां
बरोबर. मग ॲप्लिकेशन येऊन बरेच दिवस झाले आता, त्यामुळे आम्हाला ते पत्र काढावं लागतं नियमानुसार, नाहीतर अधिकारी अडचणीत येईल.
हां
तो जर व्यक्ती परत कोर्टात गेला किंवा कुठे गेला, वरिष्ठांच्याकडे गेला, तर हा अधिकारी अडचणीत येईल, म्हणून ते आम्हाला पत्र रितसर काढावं
हां हां.
आता समजा यांनी
लागतं.
फक्त आमचं मत काय, या महिलांनी ज्या आज मला वाटते 15 महिला,
ते कुठे गेले?
साहेब, परवानगी आम्ही देत नाही.
ऐका 2 मिनिटं ऐका.
परत एकदा सांगतो,
अहो साहेब, ह्याच्याशिवाय ते आमच्याकडे येतात का? त्यांनी सांगितलं की तुमच्या ऑफिसनं आता 2 मिनिटं तुम्हाला सांगतो.
कोण त्यांचं म्हणणंच आमच्यापर्यंत आलेलं नाही, तर आम्ही काय करणार साहेब?
15, मला वाटतंय 15 इथे ज्या महिला आहेत त्यांचे पती हे
महिलांनी तक्रार दिलेली की तुम्हाला सर,
सैनिक परिवाराच्या
सैनिक परिवाराचे
परवा
15 फॅमिली
आहेत,
महिलांनी
बरोबर, होय होय,
राहिले लहान लहान मुलं आहेत.
तक्रार दिलेली नव्हती.
बरोबर
आणि त्या बारचं जर तुम्ही बघितला तर खिडक्या सगळ्या जाण्या येण्यावर आहेत.
बरोबर
दुसरी गोष्ट, त्याचं तोंडच जे आहे ते ह्यांच्या जिन्याजवळ आहे.
बरोबर.
त्यावेळेला तुमच्याकडे तक्रार त्यांनी सांगितली की जिन्याजवळ आहे, ते स्ट्रक्चर आम्हाला सांगू नका असं म्हणणारे तुमचे अधिकारी.
हा,
मला ह्याच्यावर राग आहे. आता आमचं असं म्हणणं आहे की आमच्या सगळ्या पक्षाचे निवेदन तुम्हाला असतील, संबंधित तुमचे कोण SP असतील त्यांची बैठक 8 दिवसात आम्हाला इथं पाहिजे सगळ्यांच्या समोर.
हं, हं, हं.
या सेल डीडमध्ये मुद्दा क्रमांक 1, सदर इमारत केवळ रहिवास वापर अनुनेत न राहील.
काय हरकत नाही. हां. हं, हं.
हे एका क्लास 1 अधिकाऱ्याचं, म्हणजेच अप्पर जिल्हा अधिकारी म्हणजेच प्रांत अधिकाऱ्यांचं हे पत्र.
बरोबर बरोबर.
यामध्ये म्हटलेलं आहे, मंजूर नकाशाप्रमाणे जागेवर बांधकाम करणे आवश्यक आहे.
हं, हं, हं,
बरोबर. आता हे तुम्ही बघायचं आहे.
हं.
मी तुमचे कागद आहेत माझ्याकडे, तुम्ही आजऱ्याचं जे केलंय ना त्याचं माझ्याकडे सातबारा आहे.
बरोबर बरोबर. हां हां. बर
त्यामुळे तुम्ही काय काय करताय मला माहीत आहे, लक्षात ठेवा.
बर बर.
त्यामुळे तुमचा अधिकार काय हे बघायला पाहिजे.
हं. बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर. तुम्ही नगरपालिकेला पत्रव्यवहार करायला पाहिजे.
बर, बरोबर आहे.
करणार आहे.
करणार आहे म्हणायला आता केलेला,
नाही नाही,
केलेलं नाही.
थांबा थांबा, केलेला नाही तुम्ही.
त्यांची डॉक्युमेंट आलेले, त्यांनी डॉक्युमेंट आले की आम्ही देणारच नाही.
तुम्ही त्यांना पत्र दिलेत का नाही?
दिलेत की डॉक्युमेंट
त्या दुकानदाराला संदीप भैरू दावणे व सुरेश होडगे आजरा, एक हेबाळ जलद्याचे आहेत, एक आजऱ्याचे, दिलंय का नाही त्यांना पत्र?
हं, हं, हं.
दिलंय का नाही?
दिलं. हां.
ती पत्र आम्हाला द्या आत्ता, आणि आपण बोलू.
बर
मग तुम्ही त्यांना पत्रव्यवहार करता, सगळं हे न बघता.
बर. हं.
आणि
हां.
आणि आम्हाला आजच्या आज या, आजच्या आज या, शेवट बघा.
रेसिडेन्शियल लोकांचा विचार करत नाही तुम्ही. साहेब, 15 तुम्ही काय जागीरदार आहे?
सैनिक परिवारातले
ऐका ऐका,
अच्छा ज्या काय कामं
लोक आहेत तिथं.
अच्छा,
लोकांना असतात का नाही?
आजच्या असं असं कोण म्हटलं?
अच्छा ज्या हे करा नाही तर कॅन्सल करतो, हे करतो. तुम्ही कोण सांगणार?
कॅन्सल
असं काही नाही
तो
होणार म्हणून सांगितलंय
साहेब.
समाज आहे.
की तुम्ही, सांगितलंय की
साहेब, ती
हा.
तुम्ही, सांगितलंय तुम्ही.
प्रोसिजर, साहेब, प्रोसिजर आहे, ती फॉलो करायला लागते.
साहेब, मायनर डिग्रीवर सैनिक माझे तिथं राहतात, त्यांच्या मुली
अरे पण ही माणसं आहेत ती माणसं
एका माणसासाठी तुम्ही सगळ्यांना फासून करताय
आहेत. आज
काय
काय?
समाजामध्ये काय काय घडतंय याची जाणीव आहे का नाही?
तुम्हाला काय वाटतंय का नाही? अरे शहीद झालेल्या पत्नी तिथं राहत्यात सैनिकाच्या.
तिथं दारू पिऊन सिगरेट वडून जर त्यांनी काय कारवाई केली, त्याला जबाबदार कोण आहे?
तुम्ही सरकारी नोकर आहे, आम्ही सरकारी नोकर आहे. काय माणुसकीचा भाग आहे का तुमच्याजवळ?
एक एक साहेब, एक मिनिट.
बोलता कुणाला तुम्ही? त्या बायकांना बोलता? अच्छा जी आणि हाय साहेबांनी सांगताय तुम्ही.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट. सरकारी कार्यालय, एक मिनिट.
आम्ही सरकार, आम्ही काय याच्यात नाही.
ऐका ऐका ऐका
सरकारी कार्यालय आलं तर सरकारी नोकर आहे तुम्ही आमचे.
सरकारी कार्यालय म्हणजे तुम्ही नागडे नसायचं आणि आम्ही तुम्हाला झाकायचं.
ऐका
हा, आवाज नाही करायचा नाही.
आम्ही सरकारी नोकर आहे, आम्ही सरकार नोकर.
हा.
ही काय भिकारी आहेत का?
दोन दोन मिनिटं, 2 मिनिटं ऐकून घ्या.
यांचे नवरे सरकारी नोकर आहेत, बाउंड्रीवरती लढतात ते दिसत नाहीत.
आमचे
तू सरकार आहे असं सांगतोस. आम्ही काय तिथं दादागिरी करतो?
हो साहेब, साहेब,
हो साहेब, हो साहेब, साहेब जास्त बोलू नका, व्यवस्थित बोला.
आम्ही सरकार नोकर आहे. काय?
यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट इशारा दिला की आनंदविहार अपार्टमेंटमध्ये नियोजित बार उघडल्यास मनसे आपल्या स्टाईलने खळखटाक आंदोलन करेल. निवेदनात स्पष्ट करण्यात आले की आनंदविहार अपार्टमेंटमध्ये बहुतांश कुटुंबियांचे कुटुंब प्रमुख हे भारतीय सैन्य दलात कार्यरत आहेत. अपार्टमेंटमध्ये वीर नारीच्या कुटुंबियांचा निवास असून नियोजित बारमुळे परिसरातील सुरक्षितता धोक्यात येईल. अपार्टमेंटमधील नागरिकांनीही यास तीव्र विरोध दर्शविला आहे. मनसेच्या निवेदनात मागणी करण्यात आली की 8 दिवसांच्या आत संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन बार परवानगी थांबविण्यासाठी कार्यवाही करावी, अन्यथा मनसे स्टाईल आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांमध्ये विनायक आवळे, प्रभात साबळे, केम्पान्ना कोरी, उज्ज्वला दळवी यांच्यासह आनंदविहार अपार्टमेंटमधील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.